नमस्कार, आपण पाहत आहात धाडस 007 मराठीन्यूज. प्रभाग क्रमांक 3 मधील अपक्ष उमेदवार आपण त्यांचे विकास योजना आणि भविष्याचा व्हिजन याविषयीची घेतलेली विशेष प्रतिक्रिया पाहू.
खतीब, अपक्ष उमेदवार, प्रभाग क्रमांक 3 ब व माझ्यासोबत शेख शबनम, जावेद परवीन हे OBC महिलामधून उभे आहेत. या प्रभागात मी गेल्या 10 ते 12 वर्षापासून काम करत आहो. या एरियामध्ये सर्वात मोठी समस्या होती की या घरावर 11 kV line गेली होती 20-25 वर्षापासून. त्याचा सतत पाठपुरावा करून इथून जे दिग्गज नेते राहिले, ज्यांनी मोठ्या मोठ्या कारकीर्द घोषवल्या, पण ते त्यांच्याशी शक्य झाले नाही. हा प्रश्न घेऊन माझ्याकडे नईमभाई आले होते, आमचे पायलट, आणि हे अतिशय महत्त्वाचा विषय होता आणि आम्ही ते शब्द दिला आणि पाळला. तेव्हा कोणत्याही प्रकारचं नगरपालिकेचं इलेक्शन नव्हतं, कोणत्याही प्रकारचं आम्ही इलेक्शनमध्ये त्यांना आश्वासन नाही, फक्त जनतेचं काम करायचं होतं म्हणून आम्ही ते काम केलं.
तुमच्या प्रभागातील मुख्य समस्या कोणत्या आहेत?
प्रभागात मुख्य समस्या म्हणजे हा प्रभाग समस्येचाच आहे. म्हणजे याच्यात अशी एकही कोणती समस्या नाही राहिली जी म्हणजे हो, नाहीच आहे. इथं रोड नाही, नाली नाही, लाईट नाही. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे माझ्या जे बहिणी आता 12वी झाल्यानंतर त्यांच्यासाठी इथं या प्रभागात कोणत्याही प्रकारचं कॉलेज नाही. मी सर्वात पहिले त्या आमच्या बहिणीसाठी कॉलेज आणण्याचा प्रयत्न करणार 12वी नंतरच्या. आणि जसं शरद पवारची बारामती आहे तसं जाकीर हुसेन वाडाला मी बारामती करून दाखवणार, नाही तर यांना 5 वर्षांनंतर यांना इथं तोंड नाही दाखवणार, काम नाही केलं तर.
तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
बस एकदा माझ्यावर विश्वास ठेवून मला आशीर्वाद रूपी मतदान द्यावे आणि आम्हाला भरभरून विजय करावे आणि एक दिवस त्यांचा आणि माझे 5 वर्षे त्यांच्यासाठी समर्पित राहणार.